आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवढा तुम्ही गरीबाला मदत कराल, श्रीमंत माणूस आपले कशी प्रकारे कामं करून घेतो हे सगळ्यांना माहीत आहे. आज परिस्थिती अशी आहे की गरीब माणसाला कुठल्या सरकारी ऑफिसमध्ये थारा मिळत नाही, त्याला तुम्ही विचारायला पाहिजे. त्याच्या अडचणीत थोडासा आउट ऑफ वे गेला तरी काही हरकत नाही, पण त्याची समस्या सोडवायचा प्रयत्न करायलाच पाहिजे. हे सगळं करताना तुमच्यावरती स्ट्रेस येणार. स्ट्रेस आला तरी अप्स अँड डाऊन सर्व्हिसमध्ये असतात हे विसरू नका. याला तोंड द्यायला तुमची मेंटल स्ट्रेंथ चांगली असायला पाहिजे. तुम्ही ज्या वेळेला जॉब ॲक्सेप्ट करता त्यावेळेला जॉब हॅझार्ड सुद्धा ॲक्सेप्ट करतो. कुठलंही शासन आलं, तुम्ही चांगलं काम केलं किंवा त्यांच्या मागे फिरलात तरी तुमचा 1 रुपयाने पगार वाढवून मिळणार नाही, ते तुमचा 1 रुपया पगारही कमी करू शकणार नाही. म्हणून माझं इन्सिस्टन्स राहील की never compromise your self respect. कधीही मान झोकू नका. तुमचं बदलीशिवाय सरकार काही करू शकत नाही, त्यामुळं चुकीच्या गोष्टी करू नका, न पटणाऱ्या गोष्टी करू नका. वरिष्ठांनी सांगितलं तरी नम्रपणे सांगा की हे होणार नाही म्हणून. एवढीच मी तुम्हाला सांगतो. परत एकदा सर्वांचं अभिनंदन.